Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
आणि संसदेमध्ये जाणारी माणसं ही त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडत असतात आणि हे प्रश्न मांडून ते आपल्या समस्या सोडवत असतात. परंतु बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे या दोन वेळेस या बीड जिल्ह्याची उमेदवारी त्यांना दिली, खासदारकी आपण सर्वांनी मिळून दिली. परंतु खासदाराचं काम काय असतं हे त्यांनी या 10 वर्षामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण आदर पाटील साहेबांच्या समोर मी या ठिकाणी ऑडिओ क्लिप आहे ताईंची, ती तुम्हाला दाखवणार आहे की संसदेत आपण ज्यांना मतदान केलं त्यांनी आपल्यासाठी काय केलंय हे 2 मिनिटांमध्ये ऐका फक्त.
सगळ्यात मोठी बातमी इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली. राज्यातल्या 10 खर्च करण्यात नापास झाले. विकास निधीचा काही खासदार वापरलाच नसल्याची माहिती समोर आली. तर काहींनी फक्त थोडा थोडका निधी वापरलेला आहे. बीडच्या प्रीतम मुंडेंनी तर दमडीही खर्च केलेली नाहीये.
मग आता याच्यासाठी आपल्याला निवडून द्यायचंय का? एवढा मोठा खासदारकीचा मान त्यांना द्यायचा आणि त्यांनी दमडीही बीड जिल्ह्याच्या या ऊसतोड कामगाराच्या जिल्ह्याला खर्च करायची नाही, याच्यासाठी त्यांना निवडून पाठवायचंय. बरं, संसदेमध्ये जाता काय करतात याचं दुसरं उदाहरण ऐका.
मोदी मंत्रिमंडळात डॉक्टर भारती पवार या महाराष्ट्रातील एकमेव महिला खासदार आहेत. त्यांच्याकडे आरोग्य राज्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. बुधवारच्या शपथविधीनंतर गुरुवारी त्यांनी पदभार स्वीकारला. डॉक्टर भारती पवार यांची पदावर नियुक्ती झाल्यावर एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ 2 वर्ष जुना आहे. यात डॉक्टर भारती पवार लोकसभेत भाषण करत होत्या तेव्हा प्रीतम मुंडे आणि रक्षा खडसेंना हसू आवरत नव्हतं. अक्षरशः बाकाखाली डोकं घालून त्या हसत होत्या. केंद्रीय
याच्यासाठी त्यांना संसदेत पाठवायचंय का? की आदिवासी असणाऱ्या खासदारांच्या जेव्हा त्या मंत्री भाषण करायला उठतात ह्या तेव्हा संसदेमध्ये बाकाच्या खाली मुंडी करून असतात, याच्यासाठी आपल्याला निवडून द्यायचंय का हा खासदार? म्हणून आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी आपल्याला जो उमेदवार दिलेला आहे बजरंग बाप्पा सोनवणे, हा शेतकऱ्यांचा पुत्र आहे. या पुत्राला आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे. हा प्रश्न त्या ठिकाणी मांडणारा माणूस आपला पाहिजे, याच्यासाठी त्यांना संसदेमध्ये पाठवायचं आहे. या देशामध्ये सरकारच्या माध्यमातून भीती पसरवली जात आहे. या देशाची मूळ समस्या मुस्लिम समाज आहे असं पद्धतीने सांगितलं जात आहे. महागाई या देशाची मूळ समस्या नाहीये, बेरोजगारी या देशाची मूळ समस्या नाहीये, तर मुस्लिम या देशाची मूळ समस्या आहे. अशा पद्धतीचं वातावरण मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये निर्माण केलं जात आहे. त्यांना अडवलं पाहिजे. आज आपल्या गाड्या अडवल्या इथं येण्यापासून, बरोबर आहे का नाही? आपल्या गाड्या ज्यांनी अडवल्या त्यांना संसदेत जाण्यापासून अडवण्याची संधी आपण सोडली नाही पाहिजे. हा प्रण घेऊन आपण करून येणाऱ्या संसदेमध्ये आपण बजरंग बाप्पा सोनवणेंना पाठवावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो आणि थांबतो.